नमस्कार मित्रो हो मित्रो, आचारसंहिता संपताच काल सात जून रोजी कृषिमंत्री श्री धनंजय मुंडे यांनी खरीप हंगाम आढावा बैठक घेतलेली आहे. या बैठकीमध्ये कृषिमंत्र्यांनी प्रशासनाला काही निर्देश दिलेले आहेत. तर मित्रो, कृषिमंत्र्यांनी प्रशासनाला काय नेमके खरीप हंगाम आढावा बैठकीमध्ये निर्देश दिलेले आहेत, कृषिमंत्र्यांनी काय नेमकी माहिती दिलेली आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात कृषिमंत्र्यांनी घेतलेल्या खरीप हंगाम आढावा बैठकीमध्ये कृषिमंत्र्यांनी प्रशासनाला काय नेमके निर्देश दिलेले आहेत या संदर्भातील थोडक्यात अशी माहिती. तर मित्रो हो, काल सात जून रोजी कृषिमंत्र्यांनी मंत्रालयात कृषी विभागाच्या सचिवांसह सर्व प्रमुख अधिकाऱ्यांची बैठक आयोजित करून खरीप हंगामाच्या नियोजनाचा आढावा घेतला. यावर्षी खरीपाच्या क्षेत्रात एक लाख दहा हजार हेक्टरने वाढ झाली असून बियाणांच्या व खतांच्या पुरवठ्याबाबत सुद्धा सूक्ष्म नियोजन केले जात आहे. सध्याची एकूण बियाणे मागणी ही अठरा लाख क्विंटल इतकी असून वाढलेल्या क्षेत्राचा विचार करून राज्य शासनाने सर्व पिके मिळून चोवीस लाख क्विंटल बियाणे मंजूर केले आहे. त्यापैकी अठरा लाख क्विंटल वितरित केले असून आणखी सहा लाख क्विंटल वितरणाच्या स्थितीत आहे. तर उर्वरित बियाणे देखील वेळेत वितरित केले जाईल असे नियोजन केले जात आहे. मित्रो हो, राज्यात कुठेही बी बियाणांची कृत्रिम टंचाई निर्माण केली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे कृषी सेवकापासून ते कृषी अधिकाऱ्यांपर्यंत सर्वांनी डोळ्यात तेल घालून कृत्रिम टंचाई निर्माण केली जाणार नाही याची दक्षता घेण्याचे निर्देश कृषिमंत्र्यांनी या बैठकीमध्ये प्रशासनाला दिलेले आहेत. त्याचबरोबर मित्रो, सर्व प्रकारचे बियाणे शेतकऱ्यांना योग्य भावात मिळावेत, तसेच खताचा मुबलक साठा व त्याचे योग्य वितरण यासाठी टास्क फोर्स निर्माण करण्यात येईल अशा प्रकारची माहिती देखील कृषिमंत्र्यांनी या बैठकीमध्ये दिलेली आहे. मित्रो, बी बियाणांची चढ्या भावाने विक्री, कृत्रिम टंचाई इत्यादीबाबत शेतकऱ्यांना थेट तक्रार करता यावी व विभागाला व्यक्तिशः ती तक्रार सोडवता यावी यासाठी मागील वर्षीप्रमाणे शासनाचा व्हॉट्सअप क्रमांक चोवीस तासात सक्रिय करून शेतकऱ्यांना कळवण्यात येईल. त्याचबरोबर मित्रो हो, दुसरीकडे कृषी निविष्ठा दुकानांमधून चढ्या भावाने केली जाणारी विक्री, कृत्रिम टंचाई, बोगस बियाणे विक्री याबाबत विभागाने धडक कारवाया कराव्यात. शेतकऱ्यांनी तक्रार करूनही एखाद्या ठिकाणी विभागाने कारवाई न केल्याचे निदर्शनास आल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल असे स्पष्ट शब्दात सांगितले आहे. तर मित्रो, अशा प्रकारे आचारसंहिता संपताच कृषी मंत्र्यांनी काल सात जून रोजी मंत्रालयामध्ये खरीप हंगाम आढावा बैठक घेतलेली आहे आणि या आढावा बैठकीमध्ये कृषिमंत्र्यांनी प्रशासनाला हे निर्देश दिलेले आहे. अशा प्रकारची माहिती कृषिमंत्र्यांनी आपल्या एक्स हँडलवरून दिलेली आहे. तर मित्रो हो, शेतकऱ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.